सागर कारंडे झाला बिग बॉस मराठी सीझनचा नवीन कॅप्टन. तर कलर्स मराठीवरील बिग बॉसचं नवीन पर्व सुरू आहे आणि अशातच अगदी पहिल्या दिवसापासून आपण घरामध्ये नवनवीन राडे बघितले, सदस्यांमध्ये होणारे वाद सुद्धा आपण बघितले आणि अशातच आजच्या टास्कमध्ये म्हणजे कॅप्टनच्या टास्कमध्ये सागर हा घराचा नवीन कॅप्टन बनला आहे. तर बिग बॉसने सदस्यांना मोती माळ ही एक नवीन असा टास्क दिला होता आणि या टास्कमध्ये सागर कारंडे हा बनला आहे बिग बॉस मराठी सीझन 6 चा नवीन कॅप्टन. आणि कॅप्टन होताच त्याची आणि तन्वीची जोरदार भांडण सुद्धा होणार आहे. घरातल्या ड्युटीजवरून तन्वी आणि रुचितामध्ये वाद होतो आणि जेव्हा सागर दोघींमध्ये बोलायला जातो तेव्हा तन्वी सागरवरच उलटा वार करते. ती म्हणते, तू मलाच का बोलतो, तू तिला पण बोल, ती सुद्धा ड्युटी करत नाही. आणि अशातच दोघांमध्ये आपल्याला भांडण सुद्धा बघायला मिळेल. तर तुम्ही सागर कारंडेच्या कॅप्टन्सीसाठी किती एक्सायटेड आहात आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच सगळ्या लेटेस्ट अपडेट्ससाठी टेली रिपोर्टर मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.